श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, प्रत्येकाला महिन्याला 7,000 रुपये मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षाच्या नोट्स, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, arts, commerce, science, ITI, diploma, medical या सर्वांचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी भेटतील. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा आणि या ठिकाणी तुम्ही सर्व शिष्यवृत्ती असतील, सरकारी योजना असतील यांचे फॉर्म भरू शकताल. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्रात अधिवेशन सुरू आहे. यातच अर्थसंकल्प काल जाहीर झालेला आहे. आणखीन पण काही घोषणा मोठ्या होण्याची दाट शक्यता आहे. यानुसार युवकांना मिळणार 7,000 रुपये. बघूयात पूर्ण वृत्त, कोणाला भेटतील, कशा प्रकारे त्याचा क्रायटेरिया आहे, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केले, धन्यवाद. तसेच हा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. अर्थसंकल्पात युवा वर्गाला खुश करण्यासाठी राज्य सरकार नव्या योजनेची घोषणा करण्याची दाट शक्यता आहे. योजनेअंतर्गत तरुणांना महिन्याला भत्ता दिला जाऊ शकतो. 12वी पास जर असाल तर तुम्हाला महिन्याला 7,000 रुपये मिळतील. जर तुम्ही ITI किंवा डिप्लोमा पास असाल तर तुम्हाला 8,000 रुपये मिळतील आणि जर तुम्ही ग्रॅज्युएशन पास असाल तर तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये देण्याची दाट शक्यता आहे. 6 महिन्यासाठी ही मदत दिली जाऊ शकते आणि तुमचं वय हे 18 ते 29 या क्रायटेरियामध्ये असलं पाहिजे. आता ही जी योजना आहे याची घोषणा लवकरच या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे करू शकतात. तर आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना देखील सुरू झालेली आहे आणि याची पण पूर्ण माहिती मी nanafoundation7.com या वेबसाईटला पोस्ट केलेली आहे. याचे पण अधिकृत तुम्हाला GR हवे असेल किंवा वेळोवेळी अपडेट हवे असतील तर nanafoundation7.comला सर्च करा. तर तुम्ही बघा, तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक बघता बघता सेकंड लागतो, लाईक करा. तर परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.